नमस्कार. खरंच पुणेकर म्हणजे पुणेकरच असतात. बसमध्ये पाच रुपयांच्या वाढीव तिकिटावरून झाला वाद, मग तरुणाने भर रस्त्यातच. व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणत आहेत झुकेगा नाही साला. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. असं म्हणतात की पुणे तिथे काय उणे, हे अगदी शंभर टक्के खरंच आहे. याचा प्रत्यय तुम्हाला हा व्हिडिओ पाहून नक्कीच येईल. पुण्यातील लोकांचा स्वभाव म्हणजे तिरकस आणि या तिरकस स्वभावासाठी पुणेकर ओळखले जातात. अशाच एका तिरकस स्वभावाच्या व्यक्तीने असा काही दंगा केला की खरंच पुणेकरांच्या गोष्टी, त्यांनी केलेले अपमान, त्यांच्या भन्नाट करामती आणि त्यासोबतच त्यांनी केलेले कौतुकास्पद आणि धैर्यवान कार्य याचे किस्से आपण कायमच ऐकतो. आणि या असल्या भन्नाट कल्पना या फक्त पुणेकरांनाच सुचू शकतात, यात काडी मात्र शंका नाही. अशाच एका करामतीचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतो आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल एवढा ॲटिट्यूड येतो तरी कुठून? या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये पुण्यातील एका रस्त्यावरती भर रस्त्यात बसच्या पुढे एक व्यक्ती बसलेला दिसत आहे. या व्यक्तीला सगळेजण बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु हा व्यक्ती मात्र तिथून बाजूला व्हायचं काही नाव घेत नाहीये. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या व्यक्तीने या बसचा रस्ता का अडवला असेल, तर त्याचं झालं असं की या व्यक्तीला बसमधून प्रवास करताना एकदा तिकीट काढूनही त्याला पुन्हा एकदा तिकीट काढायला सांगितलं, म्हणून या व्यक्तीनं रागात बसच्या समोर ठिय्या मांडला आहे. बाकीचे लोक त्याला समजवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तो व्यक्ती समजून घेईल तो पुणेकर कसला. सध्या हा व्हिडिओ व्हायरल होत असून अनेकांनी यावर कमेंट देखील केले आहेत. यावर एकाने असं म्हटलंय की पुणेकर हू झुकेगा नहीं साला, तर दुसऱ्या एकाने पाच रुपये का सवाल नहीं साब, इज्जत का सवाल है अशा मजेशीर कमेंट केल्या आहेत.